नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहतोय मोशी येथे रुपाली आल्हाट यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा जो आहे तो हाती घेतलेला सध्या पाहायला मिळून येते. मोशी परिसरातील सगळ्याच रस्त्यांची जी आहे ती दुरावस्था झाली आहे. रस्त्यांमध्ये जीवघेणे मोठमोठे खड्डे पडलेत. हे सर्व प्रश्न घेऊन सध्या रुपालीताईंनी जे आहे ते आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे. आज पाचवा दिवस आहे. आज त्यांची तब्येत खालावली जाते. आज महानगरपालिकेचे सह शहर अभियंता आज त्यांची भेट घेण्यासाठी आले होते. खरं तर याच्या तोडगा निघाला आहे का ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर, काय सांगाल? खरं तर रस्त्यांची खूप मोठी दुरावस्था आहे. हे सगळे प्रश्न घेऊन सध्या आता एका महिलेला आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतला आहे त्यांनी. हे एकतर दुर्दैव सगळ्यात पहिलं म्हणावं लागतंय.
रुपालीताईंनी ज्या रस्त्याबद्दलचे मागणी केलेली आहे ते रस्त्याबद्दल जे आहे ना, आम्ही सध्या चालूच आहेत. ते ज्या ठिकाणी सांगत आहेत ते सुद्धा आम्ही 8 दिवसात उद्यापासूनच काम चालू करणार आहे आम्ही ते. तर त्यांना आमचा विनंती आहे की त्यांनी उपोषण मागे घ्यावा.
नेमक्या उपोषणावरती त्या ठाम आहेत की बाबा रस्त्याचं कामकाज लवकरात लवकर चालू व्हावं. कधी चालू होतील रस्त्याची कामकाज?
उद्यापासून रस्त्याचे कामं चालू होणार आहेत.
काय सांगितलं आता उपोषण सोडलं
त्यांना तेच सांगितलं की उद्यापासून आम्ही रस्त्याचे काम चालू करू, तुम्ही लगेच उपोषण मागे घ्या, आमच्या विनंतीला मान द्या, अशा पद्धतीने त्यांना आम्ही विनंती केली. पण त्यांचं म्हणणं आहे की रस्ते चालू केल्यानंतरच आम्ही उपोषण मागे घेऊ.
तरीसुद्धा परिसरात जीवघेणे जे आहेत ते मोठमोठे खड्डे पडलेत. आमरण उपोषणाची वेळ न येऊ देता हे खड्डे सुद्धा बुजले गेले असते.
पावसाळा असल्यामुळे आम्ही खड्डे भरतच होतो, परंतु पावसाळा असल्यामुळे डांबराने भरता येत नव्हतं. आता आम्ही 8 दिवसात आम्ही सगळेच खड्डे भरणार आहोत.
खरं तर आता तुम्ही अधिकारी आहात, अधिकाऱ्यांकडून सगळ्यांकडून सांगण्यात येतं की परिसरात जे मोठे मोठे खड्डे पडलेत ऐन पावसाळ्याच्या पूर्वी देखील हे खड्डे बुजावेत, पण पावसाळ्याच्या पूर्वी सध्या आणि पावसाळ्यात सुद्धा हे मोठे मोठे खड्डे पडलेले तसेच होते.
पावसाळ्यापूर्वीच खड्डे भरायचं आम्ही नियोजन करण्यात आलं होतं, परंतु पाऊस एकदम 15 मेलाच पाऊस चालू झाल्यामुळे ते खड्डे भरता आले नाही आहे. आता पाऊस संपलेला आहे, आम्ही आता 8 दिवसात सर्व खड्डे भरण्याची काळजी घेतो.
खरं तर आपण बघतोय सध्या हे महानगरपालिकेचे शहर अभियंता होते, अधिकारी होते, उपोषणस्थळी यांनी भेट दिली आहे. खरं तर सध्या रुपालीताई आणि यांच्यात गाठभेट झाली आहे. सध्या आता जोपर्यंत रस्त्याचा प्रश्न म्हणजे आता 2 दिवसा उद्यापासून रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते उद्यापासून ते कामकाजाला सुरुवात करतायत, परंतु रुपालीताई या विषयावरती काय म्हणतायत ते देखील सध्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या आता त्यांनी जे आहे ते सध्या अधिकाऱ्यांनी रुपालीताई यांची देखील भेट घेतली आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ताई आहेत माझ्यासोबत. ताई, महानगरपालिकेचे अधिकारी आले होते, त्यांचं असं म्हणणं आहे की उद्यापासून आपण रस्त्याची जी कामकाज रखडली आहे ते उद्यापासून सुरू करू, मग तुम्ही उपोषणावरती ठाम आहात का? त्यांची काय सांग?
नक्कीच आता आमचे जिल्हा प्रमुख आमदार चाबुकस्वार इथं आलेत आणि त्यांनी फोन केल्यानंतर ते आलेले आहेत इथं सगळे अधिकारी आणि त्याच्यानंतर त्यांनी आता शब्द दिलाय की उद्या आम्ही सगळी कामं चालू करतोय. तर बघूयात आता उद्या कामं चालू झाल्यानंतर निर्णय घेऊ. जेव्हा कामं चालू होईल तेव्हाच आम्ही उपोषण सोडण्याचा निर्णय घेणार आहे. तर त्यांनी शब्द दिलाय आता उद्यापासून करणार आहे कामं चालू म्हणून.
माझ्याबरोबर माजी आमदार आहेत गौतम चाबुकस्वार. आमदार साहेब, कसं पाहता तुम्ही एका महिलेला सर्व रस्त्यांचे प्रश्न घेऊन सध्या आता आमरण उपोषण करावं लागतंय, कसं पाहता?
हे बघा, गेले 3-3.25 वर्षे या ठिकाणी महानगरपालिकेत प्रशासकीय राजवट आहे आणि या राजवटीमध्ये लोकांच्या कामाकडं, सुविधांकडं दुर्लक्ष झालेलं आहे. अधिकारी जे आहेत ते आपल्या मनाप्रमाणे कारभार करतात. या ठिकाणी लोकप्रतिनिधीच नाही, महापालिकाच नाही आहे, त्याच्यामुळं हा विषय पूर्णपणे प्रशासनाच्या हातामध्ये आहेत. आणि गेले अनेक दिवस ह्या प्रभागामध्ये रुपालीताई ह्या नागरी सुविधा रोड रस्त्यांची कामं व्हावीत आणि लोकांचे प्रश्न सुटावेत, ट्रॅफिकचे प्रश्न सुटावेत, लोकांना ज्या अडचणी होत आहेत या ठिकाणी या प्रभागामध्ये त्या सुटाव्यात आणि म्हणून त्यांनी अनेक वेळा निवेदन महानगरपालिकेमध्ये दिलेली होती, परंतु प्रशासनाने त्याकडे लक्ष काही दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला या ठिकाणी उपोषण करावं लागलं आणि या उपोषणामुळं हे थोडं तरी प्रशासन जागरूक झालेलं आहे आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले. काही कामं त्यांनी जी मागण्या होत्या त्यांच्या, त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम ते लगेच ताबडतोब करतील असं त्यांनी आश्वासन दिलं. आणि ताईंचं म्हणणं आहे की तुम्ही काम चालू करा, मी उपोषण मागे घेतो. जर काम चालू झालं उद्या, जी जी काय त्यांनी कामं सांगितलेली आहेत ती कामं जर चालू झाली तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना विनंती करू.
खरं तर ताईंची तब्येत देखील खालावत चालली आहे, शुगर देखील कमी झाली आहे.
बरोबर बरोबर,
आज त्यांचा 5वा दिवस आहे. प्रशासनाने वेळेत लक्ष देणं गरजेचं आहे, परंतु आज कॉल केल्यानंतर, तुम्ही कॉल केल्यानंतर अधिकारी येत आहेत, कसं पाहता?
सगळे आले आहेत. हे बघा, मी सांगितलं तुम्हाला प्रशासकीय व्यवस्था आहे आणि काही राजकीय नेते आहेत ह्या मतदारसंघामध्ये की ते जाणून बुजून काही काम होऊ देत नाही आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे आमचा शिवसेनेचा त्याला संघर्ष करावा लागतो आणि या संघर्षातूनच त्या ठिकाणी त्यांनी उपोषण केलेलं आहे. आणि संघर्ष हा शिवसेनेचा आमचा एक हक्क आहे, नागरिकांसाठी लोकांसाठी भांडणं आणि लोकांचं महापालिकेच्या माध्यमातून काम करून घेणं, त्यासाठी त्या उपोषणाला बसलेले आहेत आणि निश्चितपणे त्यांना यश मिळणार आहे.
तुम्ही उद्या जर कामकाज ते सुरू करतो म्हणतायत, उद्या जर त्यांनी कामकाज नाही जर सुरू जर केले तर तुम्ही उपोषणावरती परत ठाम आहात?
हो, जोपर्यंत कामं चालू होत नाही तोपर्यंत आम्ही ठाम आहे, म्हणजे उठणार नाहीये जोपर्यंत कामं चालू होत नाही तोपर्यंत.
नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.